ज्यांच्यावर गुन्हे आहेत UAPAच्या अंडर किंवा IPCच्या अंडर, SITने ज्यांच्यावर ऍक्शन घेतली आहे, अशा लोक त्या वारीमध्ये काहीतरी वेगळा त्यांचा कार्यक्रम राबवत आहेत, ज्याचा धर्माशी वारीशी कोणताही संबंध नाही. त्यावर मी सभागृहाला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून हा उपस्थित केला मुद्दा आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे स्वतः त्यावेळेला सभागृहात उपस्थित होते. त्यांनी याच्यावर याची गंभीर दखल घेतली असून असे काही प्रकार घडत असतील तर त्याच्यावर नक्की आळा घालू असं त्यांनी आश्वासन दिलंय.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार मनीषाताई कायंदे. ताई, काल तुम्ही वारीमध्ये, पंढरपूरच्या वारीमध्ये अर्बन नक्षलवाद्यांचा शिरकाव होत असल्याचा मुद्दा उपस्थित केला होता, तर या प्रकाराबद्दल काय सांगाल?
बघा, अनेक वर्तमानपत्रांच्या माध्यमातून आणि काही जे वारकरी संघटना आहे ते देखील माननीय मुख्यमंत्री यांना भेटून त्यांनी सांगितलं की अशा प्रकारची मंडळी वारीमध्ये घुसून काहीतरी स्वतःचा एजेंडा चालवत आहे, काहीतरी मना लोकांचा भोळ्या भाबड्या वारकऱ्यांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करत आहेत. काही तिथे वेगवेगळे ज्यांच्यावर गुन्हे आहेत UAPAच्या अंडर किंवा IPCच्या अंडर, SITने ज्यांच्यावर ऍक्शन घेतली आहे, अशा लोक त्या वारीमध्ये काहीतरी वेगळा त्यांचा कार्यक्रम राबवत आहेत, ज्याचा धर्माशी वारीशी कोणताही संबंध नाही. आणि या तक्रारी गेलेल्या आहेत, पोलिसांकडे पण तक्रारी गेलेल्या आहेत. माझ्याकडे आल्यावर मी सभागृहाला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून हा उपस्थित केला मुद्दा आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे स्वतः त्यावेळेला सभागृहात उपस्थित होते. त्यांनी याच्यावर याची गंभीर दखल घेतली असून असे काही प्रकार घडत असतील तर त्याच्यावर नक्की आळा घालू असं त्यांनी आश्वासन दिलंय.
मात्र ताई, याआधीही Hindu सणांच्या निमित्ताने काढलेल्या मिरवणुकीवर दगडफेक करणं असो किंवा हल्ला करणं असो किंवा आता अलीकडेच घडलेलं प्रकरण म्हणजे मटणाचे तुकडे फेकणं असो, तर या सगळ्यामागे काय हेतू असावा?
हो. नाही, बघा, हे काही ना काही सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम काही लोक करत आहे आणि हाच आमचा मुद्दा आहे की कोण लोक आहेत त्यांना शोधून काढा, त्यांचं बॅकग्राऊंड तपासा आणि याच्यावर निश्चित काही ना काही ऍक्शन झाली पाहिजे.
पुण्यात एका महिलेच्या घरात घुसून तिच्यावर एका डिलिव्हरी बॉयने अत्याचार केल्याची घटना घडली आहे, त्याबद्दल काय?
बघा, हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि म्हणजेच तेवढंच संतापजनक आहे, कारण अनेक लोक घरी एकलकोंडे असतात किंवा ते खाली जाऊन उतरून विकत घेऊ शकत नाही. वृद्ध लोक पण असतात, सिंगल राहणारी लोक असतात, काही दुसऱ्या शहरातून आलेली लोक असतात. वेगवेगळ्या डिलिव्हरी ॲप्सच्या थ्रू वेगवेगळे पदार्थ किंवा काही घरी मागवतात वस्तू, मग ब्लिंकिट असेल किंवा झेप्टो असेल, हे क्विक डिलिव्हरी 10 मिनिटात तुम्हाला पाहिजे ते सामान घरी येतं. आपण यामध्ये निश्चितच सोसायटी जी आहे, ज्या सोसायटीमध्ये किंवा इमारतीमध्ये लोक राहतात तिथे खाली त्यांची चौकशी झाली पाहिजे. फोन करून इंटरकॉमवर किंवा मोबाईलवर विचारलं पाहिजे की तुम्ही असं असं बोलवलंय का, कारण एक OTP वगैरे अनेक वेगवेगळ्या माध्यम आहे, अनेक सोसायटी वेगवेगळे ॲप्स वापरतात आहे की ज्याच्यामधून तुम्ही एंट्री अप्रूव्ह करता किंवा नाकारता. तर ह्या सगळ्या उपाययोजना करण्याची सगळ्यांनीच वेळ आलेली आहे. घडलेला प्रसंग अत्यंत दुर्दैवी आहे. पोलिसांना आम्ही सगळेच म्हणजे मला वाटतं विविध लोकांनी पण पोलिसांशी संपर्क केला आहे आणि त्या गुन्हेगाराला लवकरात लवकर पकडण्यात यावं आणि त्याच्यावर कडक शासन व्हायला पाहिजे.
या घटनेने पुन्हा एकदा महिला सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय, तर आता घरातही महिला सुरक्षित नाही असं म्हणावं का?
बघा, आता हे दुर्दैवी प्रकार होत आहे. जनरलाइज आपण अशा वेळा करतो, परंतु सतर्क राहणं आणि निश्चितच जे माझं मी मागे सभागृहाचा विषय मांडला होता की जे पेरोलवर सुटतात, बेलवर सुटतात, हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक समाजात आहे आणि ते पुन्हा पुन्हा तसे गुन्हे करतात. तर यांच्यावर वॉच ठेवला पाहिजे, खास करून की ज्यांच्या वर ऑलरेडी गुन्हे दाखल आहेत किंवा काही इव्हटिझिंगच्या कंप्लेंट्स आहेत, काही वेळा तर त्यांच्यावर ते नॉन बेलेबल असतात विषय 354 सेक्शन सारखे, परंतु हे मोकाट फिरत असतात आणि ते पुन्हा पुन्हा तशाच प्रकारची कृत्य करतात, असं माझं म्हणणं आहे.
हिंदी सक्तीचा निर्णय GR मागे घेतल्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे विजयी मेळावा आयोजित करणार आहेत. तर दुसरीकडे अशीही चर्चा सुरू आहे की महापालिकेच्या निमित्ताने ते एकत्र येणार आहेत, काय वाटतं?
नाही, बघू, चर्चावर जर तरच्या विषयांमध्ये बोलण्यात काही अर्थ नाही आहे. त्यांची युती होईल न होईल माहिती नाही. मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले चांगलंच आहे आणि कुणी इथे मराठी द्वेष करणारा नाही आहे, परंतु हिंदीचा द्वेष तरी का करावा?